आज आपण साधा सोप्या पद्धतीने गव्हाच्या कापण्या बनवणार आहोत. आषाढामध्ये सर्वजण घरोघरी बनवतात अगदी सोप्या पद्धतीने. आणि हे पहा, गव्हाच्या पिठामध्ये अगदी टम्म फुगल्यात, महिनाभर टिकतात ह्या. चला तर पाहूया. आपण साखर न घेता गूळ घेतला आहे, एक वाटी आपण गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीनी एक वाटी पाणी घेतलं आहे. तुम्हाला जेवढं करायच्यात त्यानुसार तुम्ही घ्या. एक वाटी गूळ, एक वाटी पाण्याला साडेतीन वाटी गव्हाचं पीठ लागतं, त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. मी आधी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यात दोन चमचे मी बेसन घातलं आहे. बेसनने छान खुसखुशीत होतात. आणि तूप चमचाभर गरम करून टाकायचं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. एक चिमूटभर मीठ टाका. हे पहा, तूप गरम असल्यामुळं आपण चमच्यानेच मिक्स करून घेऊया. आता आपलं गुळाचं मिश्रण थंड झालं असेल ते गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये थोडासा कचरा वगैरे राहिला असेल तर ते निघून जाईल. आणि थोडं थोडं करत आपण गुळाचं पाणी पिठामध्ये टाकून पीठ मळून घेऊया. एकदम नका टाकू, पातळ किंवा घट्ट होईल, त्यानुसार थोडं थोडं करतच टाका, जसं आपण नेहमी कणिक मळतो त्याप्रमाणे. गुळाचा पाक नाही बनवायचा, गूळ पातळ झाला की लगेचच गॅस बंद करून टाका. हे पहा, अगदी परफेक्ट झालं आहे. आता थोडंसं पातळ झालं आहे. मी तीन वाट्या पीठ घेतलं आहे आधी. आता हे पातळ झाले, मी अजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजे एकूण साडेतीन वाटी गव्हाचं पीठ लागेल. तुम्ही अंदाजानुसार आधी तीन वाट्याच घ्या, नंतर थोडं थोडं करत मिक्स करून घ्या. आपल्याला घट्ट पीठ मळायचे, जसं आपण शंकरपाळ्यासाठी मळतो त्याचप्रमाणे. ह्याला एक दहा मिनटं आपण झाकून ठेवूया असंच. एक दहा मिनटानंतर परत आपण पोळपाटावर छान मऊ करून घेऊया हाताने. आता पोळी लाटण्यासाठी आपण थोडंसं पीठ वेगळं काढून घेतलं आहे आणि त्यालाही असं छान मऊ करून घ्यायचं आहे. आता आपण पोळी लाटून घेऊया. आता याच आकारामध्ये पोळी झाल्यानंतर त्याच्यावरती खसखस टाकून घेऊ, म्हणजे पोळी लाटताना खसखस छान दबून राहील आणि कढईमध्ये तेलामध्ये निघणार नाही. याच्यामध्ये आपण पीठ नाही वापरलेलं. हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आणि आता मी दुसऱ्या साईडनी खसखस लावून घेतली आहे. दोन्ही साईडनी छान पातळशी अशी पोळी लाटून घ्यायची आहे.
या कापण्या महिनाभर टिकतात. प्रवासासाठी किंवा मुलांना हॉस्टेलमध्ये देण्यासाठी किंवा घरीही टिफिनमध्ये वगैरे देण्यासाठी मस्त छान लागतात. आणि आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरलं आहे त्याच्यामुळे ह्या खाण्यासाठीही पौष्टिक आहेत. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कापून घेऊ शकता. हे पहा, परफेक्ट एकदम छान आकार आला आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवा आणि मीडियम गॅसवरतीच तळून घ्या, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या जातील. याला तळायला फार वेळ नाही लागत. एक पाच ते सात मिनिटामध्ये छान रंग येतो ब्राऊन. आपण मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायच्यात, म्हणजे छान फुगतात. हे पहा, तळतानाही छान टम्म फुगल्यात. एक पाच ते सात मिनटं तळल्यानंतर लगेचच रंग चेंज होतो. हे पाहू शकता तुम्ही. मस्त अशा कापण्या तयार झाल्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.